आताच प्राध्यापक हाके सरांना धमकीचा फोन आला होता.
पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला.
तर अ, पाठीमागं आपण ब- पाहू शकतो, अ, थोड्या वेळापूर्वी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांना धमकीचा फोन आला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांचा फौजफाटा अ, बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, जवळजवळ शेकडो पोलीस या ठिकाणी बंदोबस्तासाठी हजर आहेत. प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांची अ, थोड्याच वेळात आगमन होणार आहे आणि अ, धमकीच्या पार्श्वभूमीवर इथले कार्यकर्ते देखील संतप्त झाले आहेत. अ, आपल्यासोबत amolpandhare सर आहेत. काय सर, अ, आताच मोठा विषय झाला, प्राध्यापक हाके सरांना धमकीचा फोन आला, त्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा फौजफाटा वाढवलाय, काय परिस्थिती आहे?
प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी जेजुरीमध्ये आगमन होणार आहे आणि हाके सर या ठिकाणी येणार आहेत म्हणल्यानंतर वाटेमध्ये जे ओबीसी आरक्षणाचे विरोधक आहेत त्यांच्याकडून धमकीचं सत्र या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या अगोदर देखील जवळपास नऊ ते दहा वेळा माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर यांच्यावरती हल्ले करण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती दिवसागणिक हल्ले करणाऱ्यांची संख्या वाढत आहे, हल्ल्यांची संख्या वाढत आहे. त्यामुळं त्यांना सरकारनं वाय प्लस दर्जाची सुरक्षा या ठिकाणी प्रदान केलेली आहे. त्यामुळं लक्ष्मण हाके सर हे सुरक्षित या ठिकाणी पोहोचतील असा मला विश्वास आहे, याची मला खात्री आहे. त्याशिवाय माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर यांच्या केसाला जरी धक्का लागला तर maharashtra अशांत झाल्याशिवाय राहणार नाही आणि ओबीसी समाज रस्त्यावरती उतरून जशास तसं उत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, आम्ही कोणाच्या ताटातले हिसकावून घेत नाही आणि आम्ही जर कोणाच्या वाटेला जात नसू तर आमच्या वाटेत येण्याचं तुमचं कारण काय आहे बाबांनो, हा आमचा या ठिकाणी प्रश्न आहे. आम्ही कधीही कोणाच्या विरोधात या ठिकाणी भाष्य केलं नाही. जे आमच्या हक्काचं आहे, जे आमच्या हक्क आणि अधिकारांची लढाई, ते लढाई आम्ही लढत आहोत. आणि ही लढाई लढत असताना तुम्ही आमच्यावरती जोर जुलूम करता, जबरदस्ती करता, दादागिरी करता, धाकधपटशाही दाखवता, अन्याय करता, विटा फेकून मारता, दगड फेकून मारता, गाड्या फोडता. आमच्या पवन करवारवरती हल्ला केला, त्याला त्या ठिकाणी जखमी केलं, त्याचे हात मोडले, पाय मोडले, डोक्यात रॉड घातला. पंधरा पंधरा वीस वीस जण लोक येतात आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांच्यावरती हल्ले करतात. पण असे भ्याड हल्ले करून तुम्हाला हा विचार संपवता येणार नाही. कारण हल्ले केल्यानंतर या ठिकाणी मी आरेवाडीच्या बिरोबा बनात देखील सांगितलेलं आहे की हल्ले करून तुम्ही माणसाला माराल पण तुम्ही त्याच्या विचारांना मारू शकत नाही.
हल्ला त्या व्यक्तीवरती कराल, पण हल्ला तुम्ही त्याच्या विचारावरती करू शकत नाही. माणसाला काठीनं मारता येतं, मात्र त्याच्या विचारांना काठीनं मारता येत नाही. आणि हे यापूर्वी देखील अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. कॉम्रेड गोविंदराव पानसरे, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, गौरी लंकेश, कलबुर्गी यांची हत्या झाली, पण त्यांचे विचार आजही जसेच्या तसे या ठिकाणी कायम आहेत. प्राध्यापक लक्ष्मण हाके ही एक व्यक्ती नाही आहे, प्राध्यापक लक्ष्मण हाके हा एक विचार झालेला आहे. आणि हा विचार आहे गोरगरिबांचा, शोषितांचा, उपेक्षितांचा, दलितांचा, वंचितांचा हा बुलंद आवाज आहे. maharashtra चा हा बुलंद आवाज आहे, देशभरातल्या सर्वसामान्य जनतेचा हा बुलंद आवाज आहे. त्यामुळे तुम्ही हाके सरांच्या वरती जरी हल्ला केला तरी हाके सरांच्या विचारावरती तुम्ही हल्ला करू शकणार नाही आणि हाके सरांचे विचार तुम्हाला संपवता येणार नाहीत, हे तुम्हाला या ठिकाणी मी ठणकावून सांगतोय. आमचा विचार आहे, आमचा विचार काय आहे, जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो जो कोणी ओबीसीच्या हिताचं बोलेल त्यालाच आम्ही या ठिकाणी संधी देणार आहोत आणि त्याच माणसाने या maharashtra वरती आणि देशावरती राज्य केलं पाहिजे, आमची भूमिका आहे. आता हाके सर येणार आहेत, त्यांना वाय प्लस दर्जाची सुविधा तर दिलेली आहेच, पण पाठीमागे बघू शकता किती मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आलेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आला आहे का, तर त्यांना धमक्या दिल्या जात आहेत. पण अशा धमक्यांना घाबरतील ते लक्ष्मण हाके कसले? अरे तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, वादळ वारा पाऊस धारा, मुळे नाम्मा शिवे, मुळे नाम्मा शिवे. आणि या वाऱ्याने विझणारी जात आमची ती नव्हे, या वाऱ्याने विझणारी ओबीसींची जात नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, वादळ वारा पाऊस धारा, मुळे नाम्मा शिवे. आणि आम्ही कोण आहोत? लक्ष्मण हाके सर काय, amolpandhare काय, आम्ही कोण आहोत? आम्ही घरातनं बाहेर पडतानाच कफन, कफन म्हणतोय मी, कफन डोक्याला बांधलेलं आहे आणि हे शिर कापून तळ हातावरती घेतलेलं आहे. आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासोबत आज कोण आहे, तर कफन डोक्याला बांधलेले आणि शिर तळ हातावर घेतलेले जे लाखो ध्येय वेडे समता सैनिक आहेत ते लक्ष्मण हाके यांच्या बरोबर आहेत. त्यामुळं शिर तळ हातावरती घेऊन आणि डोक्याला कफन बांधून निघालेल्या लाखो ध्येय वेड्या समता सैनिकांची फौज म्हणजे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांचा विचार आहे, त्यांचे ते कार्यकर्ते आहेत. त्यामुळे तुम्ही कुठेतरी त्यांच्या गाडीवरती दगड फेकला, कुठेतरी त्यांच्यावरती हल्ला केला म्हणजे हे विचार संपलेले तुम्ही तुमच्या डोक्यातून काढून टाका. आम्ही कुणाला मानतो? आम्ही थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर, फुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीवीर लहुजी वस्ताद आणि अशा बहुजन समाजातल्या असंख्य महापुरुषांना मानणारी ही अवलाद आहे आणि त्यांच्या आम्ही वारसदार आहोत, वैचारिक वारसदार आहोत. आणि म्हणून आम्ही कोणालाही घाबरत नाही. तुमच्या म्हणजे त्या भ्याड हल्ल्यांना तर अजिबातच नाही आणि कोल्ही कोयना देखील आम्ही घाबरत नाही. आम्ही काल जी आमची भूमिका होती तीच भूमिका आजही कायम आहे आणि उद्या देखील हीच भूमिका कायम असणार आहे. मरेस तोपर्यंत आमची भूमिका ठरलेली आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला घाबरत नाही. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की तुम्ही त्या नादाला लागू नका, कारण माणसाला काठीनं मारता येतं, त्याच्या विचाराला काठीनं मारता येत नाही. आणि लक्ष्मण हाकेंचा विचार हा गोरगरिबांचा विचार आहे. शोषित, उपेक्षित, दुर्लक्षित, अपमानित, रंजलेले, गांजलेले शेतकरी, कष्टकरी, कामगार, ऊस तोडणी मजूर, हमाल, माथाडी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, तरुण, तरुणी, अबाल वृद्धांचा हा विचार आहे. जो जो थोरले सुभेदार मल्हारराव होळकर यांचा म्हटल्यानंतर ज्या ज्या ओठावरती जय हा शब्द येतो त्यांचा विचार लक्ष्मण हाके सर मांडतायत. म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना तुम्ही वाकवण्याचं, मोडण्याचं स्वप्न बाळगू नका. त्यांच्याबरोबर तुमची वैचारिक लढाई चालू द्या. ते जे मुद्दे मांडतायत ना त्या मुद्द्यांच्यावरती बोला. हल्ला काय करताय बायकांच्या सारखा भ्याड हल्ला काय करतायत, ते जे प्रश्न उपस्थित करतायत, ते जे मुद्दे मांडतायत त्या मुद्द्यावरती बोला ना. ते जे विचार मांडतायत त्या विचारांच्यावरती बोला ना. ते प्रश्न मांडतायत त्या प्रश्नांच्यावरती बोला ना. तुमच्याकडे ती धमक नाही, ती हिंमत नाही, म्हणून तुम्ही हल्ले करायला निघाला. चालणार नाही ते. आणि असले भ्याड हल्ले आम्ही खपवून घेणार नाही. आमच्या लक्ष्मण हाकेंना तुम्ही धक्का तरी लावून दाखवा, तुम्हाला आम्ही maharashtra त फिरून देणार नाही, हे देखील या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. सचिन,
अ, खरं तर दोन हजार सोळा पासून हा दसरा मेळावा या ठिकाणी होतोय आणि अ, सात आठ वर्ष, दहा वर्ष झाली याला. आणि आज एक अ, लक्ष्मण हाके सर इथे येणार असल्यामुळे धमकी धमकी येत आहेत, तर बंदोबस्त वा- अ, वाढवण्यात आलाय. अ, इथली परि- परिस्थिती, सध्याची परिस्थिती काय आणि किती लोक येणार, काय सांगा?
सध्या इथं हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते आलेले आहेत. परिस्थिती जरी तणावपूर्ण असली तरी कुणी घाबरण्याचं काही कारण नाही आणि घाबरतील ते मल्हारराव होळकर यांचे मर्द मावळे कसले, घाबरतील ते महाराजा यशवंतराव होळकर यांचे मर्द मावळे कसले. आम्ही घाबरणारे किंवा कोणाच्या धमक्यांना घाबरून पळून जाणारे नाहीत. आम्ही इथंच आहोत आणि या ठिकाणी हा मेळा होणार म्हणजे होणार. आणि जशी ही बातमी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणार आहे, तर तुम्हाला सांगतो, हाके सरांच्या केसाला धक्का लागला तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज परिस्थिती अशी आहे, हाके सर चालायला लागले तर मोर्चा, हाके सर चालायला लागले तर मोर्चा, आणि हाके सर थांबले, हाके सर थांबले तर सभा, बरोबर. आणि त्यांच्यावरती हल्ला झाला तर काय होईल, हल्ला झाला तर काय होईल. म्हणून तुम्ही नुसता याचा विचार करा. जेजुरी आणि फलटण आणि बारामती आणि लोणंदच्या परिसरामध्ये करोडोंच्या, मी लाखोंच्या म्हणणार नाही, करोडोंच्या संख्येनं ओबीसी समाज आहे आणि हा सगळा समाज या ठिकाणी रस्त्यावरती उतरेल. त्यामुळं त्यांना अडवण्याच्या किंवा त्यांच्या गाडीवरती हल्ला करण्याच्या प्रयत्नात तुम्ही राहू नका. सरकारला देखील माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे, असे जे कोणी समाजकंटक आहेत त्यांच्यावरती तुम्ही तात्काळ कायदेशीर कारवाई करा, त्यांना ताब्यात घ्या आणि लक्ष्मण हाके सर यांना सुरक्षितपणे या ठिकाणी पोहोचवा. यानंतर हाके सरांचा दौरा ठरला. हाके सर मल्हार नाट्यगृहामध्ये येतील, या ठिकाणी ते सभेला संबोधित करतील आणि त्यानंतर प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे जेजुरीला, जे आमचं आराध्य दैवत आहे, जे ओबीसींचं आराध्य दैवत आहे, बहुजन समाजाचं आराध्य दैवत आहे, maharashtra चं आराध्य दैवत आहे, संपूर्ण जगाचं आराध्य दैवत आहे, त्या जेजुरीच्या खंडेरायाला ते जाणार आहेत. त्या ठिकाणी जेजुरीच्या खंडेरायाचं ते दर्शन घेणार आहेत. त्यामुळं या परिसरामध्ये जरी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असला तरी देखील आणखीन काय बंदोबस्त करता येईल तो पोलीस प्रशासनाने या ठिकाणी करावा अशी मी त्यांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो विनंती करतो. त्याचबरोबर सरकारला देखील माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की कोणतंही गालबोट न लागता या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आले पाहिजेत आणि सही सलामत ते इथून त्यांच्या पुढील दौऱ्यासाठी निघाले पाहिजे. एवढी काळजी प्रशासनाने घ्यावी, कोणताही तणाव निर्माण होणार नाही याची काळजी प्रशासनाने घ्यावी. आणि मी जेजुरी आणि आसपास लोणंद आहे, निरा आहे, फलटण आहे, बारामती या कार्यकर्त्यांना म्हणते, अरे घरात कशाला बसताय तुम्ही? आपल्या कार्यकर्त्यांच्या वरती हल्ले करणार म्हणून धमकी येतात, घरात कशाला बसला? या नाही तर असेल तिथून निघा तुम्ही, आताच्या आत्ता निघा आणि पटकन या ठिकाणी जेजुरीमध्ये मल्हार नाट्यगृह ज्या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि आदरणीय gopichandpadalkar साहेब थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहे, त्या ठिकाणी या, आपण सगळेजण मिळून या ठिकाणी खंडेरायाला जाऊ आणि खंडेरायाचं दर्शन घेऊ.